पारमार्थिक प्रेम बिंदूने सुरू होतं आणि रूपांतर सिंधूमध्ये होतं. छोटे छोटे सूत्र आहेत ते. जगामध्ये आपल्याला एखादी वस्तू कितीही जरी सुंदर वाटत असले तर हळूहळू हळूहळू एक मानसशास्त्र सांगतो आपल्याला, जगातली वस्तू जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत तिचं अट्रॅक्शन शिल्लक राहतं. वस्तू भेटली रे भेटली, तिचं अट्रॅक्शन संपलं, माणसं दुसऱ्या वस्तूच्या शोधात लागतात. आणि परमात्मा वस्तू अशा आहे की ते परमात्मा प्रेम मिळाले रे मिळालं, त्याच्या ठिकाणची जी नित्य नूतनता ती संपत नाही, दिवसेंदिवस वाढत जात आहे. तर अवघड झालंय.
सुख घडोघडी वाढू लागे, वाढू लागे, सुख घडोघडी वाढू लागे,
लक्ष फक्त शब्दाकडे जाऊ द्या, गोरी हे कला याकडे जाऊ नका, लक्ष जाऊ द्या शब्दाकडे या. छान आहे, चांगला आहे, स्वर खूप गोड आहे, सगळं जाणून असावं ना, मजा आहे. प्रेम घडोघडी वाढू लागे, हा सुख घडोघडी वाढू लागे, मग राम नामे उपजे आवडे, अंगी प्रेमाचे भरते नेगे उतार चढते. व्यवहारातलं प्रेम जे आहे ना, व्यवहारातलं प्रेम सुरुवातीला खूप छान असतं, चॅटिंगसाठी रात्रात पुरत नाहीत. इथं पण येऊया आपण, परंतु नंतर म्हणजे आहे विचार आहे महाराज, अरेंज मॅरेज जर असेल तर मग शेती पण पाहिजे, पुण्याला बंगला पण पाहिजे, आणि पॅकेज पण 20 एक लाखाच्या पुढं पाहिजे. पण पळून जर जायचं असेल तर मग गॅरेजवाला पण चालेल.
म्हणजे हा नालायकपणा आहे, कळायला पाहिजे की मुळामध्ये ज्या आईवडिलांनी आपल्याला वाढवलं, एवढं मोठं केलं, त्यांना आमचा हिताची काळजी नसेल का? अरे ज्या माणसाने तुमच्यासाठी आयुष्य लावून दिलं त्यांचा विचार नाही. आणि एक वाक्य बोलू का, ज्यांची तुमच्या खेटराजवळ बसण्याची पण लायकी नाहीत त्यांच्यासोबत आयुष्य समर्पित केलंय. कीर्तनात हे पण सांगावं लागेल, हे पण कीर्तनच आहे. पण लक्षात ठेवा, चॅटिंग वगैरे बरी वाटते, 300 रुपयात होतं ते सगळं, पण प्रत्यक्ष जीवन जेव्हा जगायचं ना तेव्हा सगळीच गुणवत्ता असावी लागते. विठाला विठाला.